तर आता आपण संगमेश्वर बाजारपेठेमध्ये आलेलो आहोत. हायवे सोडून आतमध्ये तर एक नॅरो रस्ते आहेत, थोडंसं सावकाश सांभाळून जावं लागणार आहे. मी देखील प्रथमच इथून आलो आहे. फार फार वर्षापूर्वी आलो होतो, पण त्यानंतर फार फार वर्षानंतर इथून प्रवास करतोय. बघूया प्रवास कसा होतो चिंचोळ्या रस्त्यातून, कारण पुढून तर मस्तपैकी मोठं वाहन येताना दिसतंय. अरे देवा, कामच झालं. तर इथून निसटायचं कसं? जर गरज असेल, अत्यावश्यक काम असेल तरच इथून वाहनं घेऊन या, अन्यथा मोठा अडचणींचा सामना करावा लागेल. कारण अरुंद रस्ता, ट्रॅफिक जामची परिस्थिती तुमच्यावर उद्भवू शकते. तर हा संगमेश्वर मुख्य बाजारपेठेमधील रोड आहे. इथली ट्रॅफिकची समस्या खरंच ऐरणीवर आहे, कारण बघताय ना, अरुंद रस्ता, मुंबई गोवा महामार्गाचं सुरू असणारं काम आणि हे असं असणारं ट्रॅफिक एक महत्त्वाचा प्रश्न इथे उभा राहतो. अक्षरशः कधी कधी तासन तास कदाचित उभं राहावं लागत असेल वाहनांना जागच्या जागेवर. पण असो, आपल्याला तेवढं ट्रॅफिक मिळालं नाही, आपण खालच्या बाजूने आलो आणि आता पुढे जातोय. नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आत्ता आपण आहोत मुंबई गोवा हायवेला आणि संगमेश्वरकडून पुढे जातोय ओझरखोलला. तर ओझरखोलला गावदेवी मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या बाजूलाच एक लक्षवेधी असा ओढा आहे आणि त्या ओढ्यातून वाहणारा जो धबधबा आहे तर तो कमालीचा आणि नितांत सुंदर आहे. तर जेव्हा पावसाचं पाणी हे कातळ सड्यावरून पडतं आणि ते एकवटून जेव्हा उंचावरून खाली पडतं तेव्हा तिथे त्याचं धबधब्यात रूपांतर होतं आणि हे अशक्य सुंदर असे धबधबे पाहायला आपल्याला नक्कीच आवडतात, कारण ते आपल्या डोळ्यांना सुखद अनुभूती देणारे असतात. तर अशाच एका सुंदर गावामध्ये जातोय आपण, संगमेश्वर तालुक्यातील ओझरखोल गाव आणि या ओझरखोल गावातील गावदेवीचं मंदिर आणि तिथे असलेला तो सुंदर असा धबधबा. तर तिथे आपण नितांत सुंदर ठिकाणाला भेट द्यायला जात आहोत. तिथून आपण ॲक्च्युली आपण डिंगणी मार्गाने आलो, फुणगूस डिंगणी मार्ग, त्यानंतर मग मध्ये शॉर्टकट आहे, तिथून मग संगमेश्वर बाजारपेठेमध्ये आलो, थोडंसं काम होतं तिथे, आणि तिथून मात्र मग आपण मुंबई गोवा हायवेला लागलो आहोत. तर गाड्यांची वर्दळ देखील आहे थोडी आणि आता आपण ओझरखोलच्या दिशेने जातो. आपल्यासोबत आहे पप्प्या आणि पतू. पप्प्या कॅमेरा मागे आहे आणि पतू बसलाय तिकडे. तर ओझरखोल गावमध्ये आपण आलो आहोत. तर हा समोरचा आहे तो मुंबई गोवा महामार्ग, त्या बाजूला मुंबई आणि या बाजूला गोवा Ratnagiri. तर आपण आलो आहोत ओझरखोलला आणि ओझरखोल हा लेफ्टलाच ब्रिज आहे इथे बघा, आणि या ब्रिजच्या आधी जो रस्ता जातो तिथून आपल्याला सरळ वर जायचं आहे. तर साधारण संगमेश्वर मुख्य बाजारपेठपासून हे ओझरखोल गावचं अंतर आहे साधारण एक 3 किलोमीटर असेल. चला आपल्याला या रस्त्याने, वरच्या रस्त्याने पुढे जायचं आहे. तर मुंबई गोवा महामार्ग मागे आहे आणि तिथूनच एक चिंचोळा रस्ता आतमध्ये जातो. तर या रस्त्याने आपण सरळ वर जायचं आहे. ओझरखोल, बौद्धवाडी, खालचेवाडी व गाव देऊळकडे जाणारा मार्ग. इथे तुम्हाला बॅनर देखील दिसेल आणि मागे आहे मुंबई गोवा महामार्ग. चला या रस्त्याने आता आपल्याला वर जायचं आहे.
In 100 meters, make a U-turn.
Make a U-turn, then turn right onto National Highway.
तर हा वाडीवाडीतून जाणारा चिंचोळा रस्ता आहे. सुसज्ज असा रस्ता आहे, डांबरीकरण आहे, पण जाताना आपल्याला सावकाश आणि बघत बघत जावं लागणार आहे, कारण रस्त्याच्या उजव्या बाजूला खोल दरी आहे आणि ही जी वाडी वसली आहे ती मला वाटतंय डोंगरावर वसलेली आहे वाडी, त्यामुळे संपूर्ण खालच्या दिशेला दरी आहे. आणि थोडंसं पुढे आल्यावर इथे छोटासा ब्रिज आहे आणि इथे हा ओढा वाहतोय बघा. सुंदर आणि अप्रतिम दृश्य आपल्या दृष्टीस पडत आहे. आणि तुम्हाला दाखवतो खालच्या बाजूने थोडंसं म्हणण्यापेक्षा खूपच खोल दरी आहे.
थोडंसं पुढे आलं की डांबरी रोड संपतो आणि कच्च्या रस्त्याला सुरुवात होते. कच्चा रस्ता आहे इथे, जाताना सावकाश जावं लागणार आहे. या डोंगरामध्ये आजूबाजूला सगळीकडे हिरवीगर्द झाडी आणि या झाडीच्या मधून जाणारा हा कच्चा रस्ता. इथे तशी मनुष्यवस्ती नाही आहे, मनुष्यवस्ती मागे आहे, पण इथे गुरं चरवायला किंवा आणखीन तत्सम कारणांसाठी लोकांची ये-जा येत असते. इथे मामा दिसत आहेत. आलो पण. आणि इथे पुन्हा एकदा ब्रिज लागलाय छोटा, आणि लेफ्ट साईडला बघताय ना हा बंधारा आहे. बघूया त्या बंधाऱ्यापाशी आपल्याला जाता येतं का. जेव्हा आपण मंदिरातून जाऊन येऊया ना तर तेव्हा तिथे बघूया, जाता आलं तर जायचंय, अन्यथा मग थोडंसं लांबूनच दाखवेन मी तुम्हाला. तिथे जाणारा जो रस्ता आहे तर अत्यंत निमुळता आहे रस्ता, तर आलात तर अतिशय सावकाश आणि हॉर्न देत या, जेणेकरून पुढून येणाऱ्या वाहनाला सजगता मिळेल.
डांबरी रस्त्यानेच आपल्याला पुढे यायचं आहे, कारण मध्ये एक कच्चा रस्ता वर गेला होता, तिथे जायचं नाहीये. आणि ही मंदिराची कमान आपल्याला लागलेली आहे आणि आपण थोड्याच वेळात मंदिरापाशी प्रवेश करणार आहोत. तर ह्या रस्त्याने आपण सरळ वरती आलो. इथे आपली कार पार्क केलेली आहे. व्यवस्थित असं कार पार्किंग, बाईक पार्किंगसाठी इथे जागा आहे. आणि ओळख करून देतो तुम्हाला प्रथमेश उर्फ पप्या, आणि तिकडे तो प्रथमेश दुसरा म्हणजे पतू. पतू, तर पतू आणि पप्या आणि सोबत मी, असं आम्ही तिघजण या मंदिरात आलेलो आहोत. मस्त जबरदस्त. हे बघा, हे मंदिर आहे आणि बाजूला धबधबा आहे, ओसांडून वाहणारा धबधबा. आणि हा आजूबाजूचा निसर्ग, कमालीची शांतता आहे. आणि फक्त जो धबधब्याचा आवाज आहे तोच फक्त कानी पडतोय. मस्त. आणि हे मंदिर, पहिलं मंदिरात जाऊया. श्री ग्रामदेवता मंदिर ओझरखोल निढळेवाडी. वरदान वाघजाई भगवती भराडीण सांबाणी त्रिमुख. तर असे देव इथे आहेत. आणि या मंदिराच्या बाजूचा परिसर, हे जो कातळ आहे तर तो पाझरतोय, म्हणजे तिथून पाणी येत आहे, पावसाळा आहे. आणि इथे देखील अशी पाण्याची व्यवस्था आहे बघा, पाईप वगैरे टाकून. हे बघा, पूर्ण पाणी इकडे जात आहे. आणि त्या बाजूला तो धबधबा.
काय स्पॉट आहे, अशक्य सुंदर आणि खरंच सौंदर्याने नटलेला असा हा भाग. दूधसागर आपण ह्या धबधब्याला आपण नाव देता येईल, कारण स्टेप बाय स्टेप असा पडतोय धबधबा आणि खूप सुंदर दिसतोय, खूप सुंदर. पूर्ण अशी झाडी आहे, तिथून उंच भाग आहे आणि तिथून हा धबधबा पडतोय. आणि हे ग्रामदेवता मंदिर, सुंदर असा परिसर आहे, सुंदर. इथून फक्त हिरवाई बघा, काय दिसतंय यार, खूप सुंदर. खरंच एक भारी फिलिंग आहे, भारी. म्हणजे इथे येईपर्यंत माहिती नव्हतं आम्हाला रोड कसा आहे कसा आहे, पण आता तुम्हाला रोड देखील दाखवला. पण इथं आल्यानंतर एक मनाला खरं खरं वेगळी शांतता लाभते, कारण तिथे धबधबा आहे आणि हा पूर्ण हिरवाई नटलेला प्रदेश आणि ग्रामदेवता मंदिर ओझरखोल इथे आहोत आपण. सुंदर, अप्रतिम. इथून एक छोटा धबधबा देखील पडतोय. इथे केळीची झाडं दिसत आहेत.
तर ही मंदिराची मुख्य कमान आहे आणि इथून तिथेच जवळच मंदिर आहे आणि कमानीच्या बाजूलाच इथे टॉयलेटची व्यवस्था आहे, बाथरूम वगैरे आहेत. तर समोरच मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला इथे असं बांधण्यात आलेलं आहे छोटंसं अशी शेड म्हणण्यापेक्षा थोडंसं पक्कं बांधकाम आहे. एक खोली आहे तिथे आणि मला वाटतं इथे जेवण वगैरे बनवत असावेत, कधी महाप्रसाद वगैरे असेल, कधी या मंदिरातला उत्सव असेल तर इथे कदाचित जेवण वगैरे म्हणजे प्रसाद वगैरे केला जात असावा. तर आपल्यासोबत होता पतू आणि पप्या. पप्या, कसं वाटलं ठिकाण?
नाही, हे आजचं ठिकाण बघितलं खूप सुंदर आहे. कामातून वेळ नाही मिळत, पण मयूरदासोबत थोडा वेळ मिळतो, त्याच्यामुळे इकडे नवीन नवीन ठिकाणं बघायला मिळतात. पण जे आज बघायला मिळालं ते अप्रतिम आणि सुंदर होतं. तर तुम्ही पण नक्कीच वेळ काढा कामातून. आयुष्य माणसाचं आहे धावपळीचं, पण त्यामध्ये थोडा वेळ कुठेतरी एक निवांत ही अशी चांगली ठिकाणं बघण्यासाठी नक्कीच काढा. चांगलं वाटलं, या ठिकाणाला नक्की भेट द्या.
मामा, या धबधब्याकडे जाता येतं का ते वरच्या?
कुठल्या?
वरचा वरचा धबधबा आहे तो.
तिथे जाता येत नाही खाली ना.
नाही येत ना?
नाही.
मग इथून या ह्याच्यातनं ओहळातून पण जाता येतं काय?
इथून जाता येतं, पण ते अडचण आहे आता.
अडचण आहे ना?
हो.
अच्छा, हा इथे बंधारा आहे काय?
हा.
इथे पोहतात वगैरे?
हा, नेहमी येतात पोहायला.
पुढे खोल आहे.
इथे पोहायला नाही, आता भरलंय.
हा,
पहिल्यांदा फुल होत.
इकडे कार्यक्रम कधी असतो मंदिरात?
मंदिरात आता नाही, दिवाळीला.
दिवाळीला?
हो.
दिवाळीला कोणता कार्यक्रम?
ते रे काय नमन असतं आणि हे आपण त्यांचं हे करतो ना.
हा हा हा, इथे काय गुरं सोडली?
हो, हे काय माहिती आहे.
हा हा, मारत नाही ना?
नाही.
बघून आलेत म्हणून इकडे.
ते बुजावते.
हा हा हा. तर मामांजवळ थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या आणि मी मगाशी म्हणालो होतो बंधारा आहे बघा, बंधारा. इथे मला वाटतं इथली जी स्थानिक जे लोक आहेत, मंडळी आहेत, तर ती इथे पोहण्यासाठी येतात. वरती तो धबधबा आहे वरच्या बाजूला आणि हे खाली असा बंधारा बांधलेला आहे, मानवनिर्मित बंधारा. तर आता आपण संगमेश्वर तालुक्यातील ओझरखोल गावातील ग्रामदेवता मंदिराच्या इथे आहोत आणि हा आजूबाजूचा परिसर पाहाल तर डोंगरावर आहे आणि संपूर्ण असा हिरवाईने नटलेला प्रदेश आणि त्यातच हे डोंगरावर माथ्यावर म्हणायला लागेल, कारण हा संपूर्ण भाग बघता डोंगराळ भाग आहे आणि या डोंगराच्या माथ्याच्या मध्यभागी असणारे हे ग्रामदेवता मंदिर ओझरखोल निढळेवाडी. तर बरेच दिवसापासून यायचं यायचं चाललं होतं आणि आज तो योग आला. प्रथम आपण गेलो संगमेश्वर बाजारपेठेत, तिथे आपलं काम होतं थोडंसं. त्यानंतर चिंचोळ्या रस्त्यातून वर हायवेवर आलो आणि त्यानंतर हायवेपासून साधारण एक 3 किलोमीटर किंवा 4 किलोमीटर हे ओझरखोल गावाचं अंतर असेल. आणि तिथून मात्र जो निमुळता रस्ता चालू होतो, जो वाडीवाडीतून वरती येतो ग्रामदेवता मंदिरापाशी, तर तो साधारण एक 3 ते 4 3 किलोमीटर असावा. तर त्यानंतर आपण इथे आलो आणि इथे आल्यानंतर कमालीच्या शांततेचा अनुभव आला. फक्त मंदिराच्या बाजूने जो धबधबा वाहतोय तर त्या धबधब्याचा खळखळ करणारा आवाज फक्त कानी पडतोय. आता देखील व्हिडिओत तुम्हाला तो आवाज येत असेल. एवढा म्हणजे आत्ता पाऊस कमी झालाय तर हा एवढा आवाज आहे किंवा एवढा फ्लो आहे. जर पाऊस जास्त असेल तर तो केवढा फ्लो असेल विचार करा. खरंच खूप सुंदर वाटतंय. आम्ही तर साधारण एक 1.5 ते 2 तास झालो इथेच घुटमळतो आहोत. इथे बस तिथे बस. अशा निसर्गरम्य ठिकाणी जेव्हा आपण जातो ना तर आपण तिथलेच होऊन जातो आणि कमालाची शांतता असल्यामुळे इथून पाय काढावासा देखील वाटत नाही. आपल्या कोकणात, आपल्या रत्नागिरीत अशी बरीच ठिकाणं आहेत जी निसर्गरम्य आणि निसर्ग सुंदरतेने नटलेली आहेत, जिथे गेल्यानंतर आपल्याला असं घरी परतावंसं वाटत नाही. तर ह्या स्थानाबद्दल सांगायचं झालं तर अतिशय पवित्र स्थान आहे. शेवटी ग्रामदेवता मंदिर आहे. तर सुंदर निसर्ग देखील खूप सुंदर आहे. फोर व्हीलर थेट मंदिरापाशी येते. सरळ तुम्ही हायवेपासून जेव्हा गाडी आतमध्ये टाकता किंवा आतमध्ये तुम्ही येता तर जो निमुळता रस्ता आहे किंवा चिंचोळा रस्ता म्हणू शकतो, डांबरी रस्ता आहे, तो पूर्णपणे मंदिराजवळ येतो. थोडंसं पुढे म्हणजे जेव्हा तुम्ही हायवेपासून आत येता डांबरी रोड संपतो, कच्चा रस्ता चालू होतो, त्यानंतर पुन्हा पक्का रस्ता येतो, तो इथपर्यंत येतो पूर्ण. म्हणजे इथे थोडासा कच्चा रस्ता आहे, पक्का रस्ता त्या कमानीपर्यंत आहे. तर सरळ यायचंय, तुम्ही इकडे तिकडे कुठेच वळायचं नाहीये, ना लेफ्ट घ्यायचा ना राईट घ्यायचा, सरळ डांबरी रस्ता नेत तिथपर्यंत यायचंय आणि हा इथे एंड होऊन हे मंदिर लागतं. तर अशा ठिकाणी आपण जेव्हा जात असतो तर तिथल्या जागेचं पावित्र्य हे राखलं गेलं पाहिजे, कारण पावित्र्य राखणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण जातो तिथे कचरा करतो किंवा आपले जे खाण्याचे रॅपर्स असतील ते तिथेच टाकून आपण तिथून परत जातो, पण निसर्ग ह्या गोष्टी लक्षात ठेवतो आणि त्याच पद्धतीचा परतावा तो आपल्याला देत असतो. त्यामुळे कुठे जरी गेलं तरी जे धबधबा जरी मंदिराच्या बाजूला नसेल किंवा डोंगरामध्ये असेल तरी तिथलं एक पावित्र्य हे वेगळं असतं आणि ते जपलं गेलं पाहिजे, कारण कुठलं पाणवठ्याचं स्थान हे देवाचं असेल हे सांगू शकत नाही. तेव्हा प्रकर्षाने याची काळजी घ्या. अशा ठिकाणी जाल तेव्हा स्वतःची काळजी घ्या. हा धबधबा पाहिला तर खूप असा थोडासा उंच आहे भाग, आम्ही खाली गेलो नाही, लांबूनच दर्शन घेतलं मंदिरातलं आपला ग्रामदेवतेचा, आणि तो धबधबा जवळजवळ 1 ते 1.5 तास बसून न्याहाळतोय, फोटोग्राफी व्हिडिओग्राफी चालू होती. तर असा एक निसर्ग सुंदर धबधबा, ओझरखोल धबधबा आपण म्हणू शकतो, आज पाहिला. जर तुम्ही पुन्हा एकदा सांगतो की असं जर तुम्ही कुठे जाल, हे देखील ठिकाण अत्युच्च डोंगरमाथ्यावर आहे, म्हणजे जेव्हा प्रवास करता तेव्हा खूप मजा येते. फक्त सावकाश या, कारण निमुळता रस्ता आहे आणि आजूबाजूला घर आहे आणि उजव्या साईडला, उजव्या बाजूला खोल दरी आहे, तेव्हा सावकाश या आणि इथल्या निसर्गाचा अनुभव घ्या, इथली शांतता अनुभवा आणि एक गोड अनुभव घेऊन तुम्ही इथून घरी जा. तर आता वेळ झाला व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या.